जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सदानंदिता.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका.
नाहून धुहून आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात. नाहून धुहून आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका.
परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात. परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका.
पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात. पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका.
आंबे जोगवा घे, जोगवा घे ग सदा आनंद दे, भोळ्या भक्ताला आई आशीर्वाद दे.
आंबे जोगवा घे जोगवा घे जोगवा घे, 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 आंबे जोगवा घे जोगवा घे जोगवा.
सर्व जीवनकळा विडालावे सर्वार्थी अंतकरणी गंगा जलधाई वरुणी शीतळ भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशी माळा सद्गुरुवारी नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाळ अंबाबाई अम्मेनाथाची आई दीन भक्त इच्छिदाशी शेष प्रसाद देई वासना जाडेवी पूजे लाभ.
अवधी अंबाजी भवानी कृपावंत गौरी रामाची माता आरती व वाळू परिभावे वाळू माया जय अंबाजी भवानी कृपावंत सावळे रामाची माता आरती व वाळू सखी भाया वाळू अंबाबाई रे आनंदी जय देवी जय देवी.
अग जय अंबा जय भवानी कृपावंत सावळे रामाची मात. आरती वाळू मणी भायो वाळू अंबाबाई रेणुके आनंदी जय देवी जय देवी.
आवाज शिवाचा दिला आंब्याचं दान, तो मायाचं दान. सेनाचे सोनी, सेनाचे सोनी, हर हर मार्तंड राम, मार्तंड राम चरणी मागतो नाव, आईचा मागतो नाव. एकीला मुळ पेटा आपला घडला संदेश, नंदी जय देवी जय देवी.
अव जय अंबा जय भवानी कृपावंत सावळे रामाची मात. आरती वाळू मणी भायो वाळू अंबाबाई रेणुके आनंदी जय देवी जय देवी.
आवा चंदन भाता चंदनीचा चंदन दैवता, आई तू चंदन दैवता. धन्य तुझे नाव, धन्य तुझे नाव, आई तुझा घेता. धन्यवाद दयाळू तू धन्य धन्य सखियल भेटी लागलो, आई भेटी लागलो.
फळ लागत
जाधवराया बोले, राया बोले, आई बोलो बोला, नंदी जय देवी जय देवी.
अव जय अंबा जय भवानी कृपावंत सावळे रामाची मात. आरती वाळू मणी भायो वाळू अंबाबाई रेणुके आनंदी जय देवी जय देवी.
आवा अंबाबाई गडगडीत एक पान, आग तो तुझी निंदा करी. त्याच्या कष्टाची धरी, चंद्रमुंड पेट मारिला. पक्ष केले तर तुम्ही आरती तुझ्या माते.
आव आरतीचे पावन
मंडळी चरण.
अन देवीच्या अंगणी बोलाविले आईच्या.